तर नमस्कार सर्वांना. तर मी आज मस्तपैकी हे शेंगा, बीन्सच्या शेंगा आहेत त्या, तर हे जी आता सुकी भाजी बनवणार आहे, खूप छान आणि टेस्टी लागते. तर हे शेंगा बघा आता निवडून घेते मस्तच, आणि कोवळ्या पण येते ह्या शेंगा, लगेच तुटते त्या अशा. तर आता हे जी आता सुकी भाजी होणार आहे मस्तपैकी आता. तर एक कांदा, कोथिंबीर, मस्त झणझणीत आणि चमचमीत हे जे सुकी भाजी आता बनवून घेते आता. तर हे शेंगा आता निवडून घेते आता. तर आता बारीक अशा गवारच्या शेंगागत अशा निवडून घेतल्या त्या, चांगल्या मिठाच्या पाण्यानं पण धुवून घेतलेल्या मस्तच. तर आता मी शेंगदाण्याचं कूट पण आता भाजून घेतलं या चांगलं. तर आता मिक्सरला आता बारीक करून घेते आता शेंगदाण्याचं कूट, आणि गार पण करून घेतलं तर खूप छान असं. तर तवा आता मी ठेवला या, तर त्या तव्यामध्ये आता हे शेंगा आता भाजून घेते आता चांगल्या. की आता हे शेंगा आता तव्यात आता भाजून घेते खरपूस होईपर्यंत. चांगल्या भाजले की परत नंतर खूप छान अशा भाजून निघते त्या. तर आता शेंगदाण्याचं कूट पण आता भरपूर असं घेतलं या बारीक करून. तोपर्यंत मी आता कांदा चिरून घेते. तर शेंगा मी बरेच उशीर झालं भाजून घेतले ते, आता थोडंसं तेल आता सोडते परत आणि तडतड आणि चांगले आणि भाजून घेते खरपूस अशा. तर आता थोडं मीठ आणि हळद टाकून घेते आता. थोडीशी आता हळद टाकून घेणार आहे. तर आता शेंगा भाजून घेतले ते, आता एक कांदा चिरून घेते आता मस्तपैकी. आता एक कांदा चिरून घेतला की कढई पण ठेवली आता, कढई चांगली तापत आली आता. तर तेल ओतून घेते आता. कढई पण चांगली तापल्या, तेल चांगलं आता तापून दिलं की जिऱ्याची फोडणी टाकून कांदा पण आता घेते टाकून आता भाजून. तर आता मी कांदा पण टाकून घेते आता त्याच्यात. तर कांदा चांगला भाजलाय आता, चटणी टाकून घेते. तर मला पाहिजे तेवढीच आता मी चटणी टाकून घेणार आहे आणि चांगली भाजून घेते चटणी मस्तपैकी आता. तर आधी मी शेंगा चांगल्या खरपूस अशा भाजून घेतल्या त्या, त्याच्यामुळे आता जास्त शिजवलं नाही तरी चालतं. मस्तपैकी आता तेल सुटेपर्यंत आता चटणी चांगली भाजून घेतली आहे. तर आता कोथिंबीर पण आता निवडून घेणार आहे मस्तपैकी, खूप छान आणि टेस्टी लागते भाजी. तर आता ही शेंगा आता आहे त्या टाकून घेते आता.
पाण्याचा एकही थेंब न टाकता वापरता खूप छान आणि टेस्टी शेंग लागते. आता ही झाकून ठेवते अशीच. तर शेंग पण चांगली शिजते तोपर्यंत कोथिंबीर धुवून घेतली मस्तपैकी. आता कोथिंबीर आता चिरून घेते बारीक अशी. तर अजून मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही. शेंगदाण्याचं कूट आता शेंग निम्मी अर्धी शिजत आली की शेंगदाण्याचं कूट आता टाकून घेते. तर आता कोथिंबीर टाकून घेते. आता शेंग पण आता चांगली शिजत आली आहे. खूप छान आणि टेस्टी शेंग पण हिरवी आणि कोथिंबीर पण हिरवी मस्तच अशी झाली आहे आणि शिजली पण. तर आता थोडंसं मला आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. पाण्याचा थेंब थोडा सुद्धा वापरलेला नाही. खूप छान लागते गावारी शेंग. पाणी जर ओतलं तर त्याची टेस्टच निघून जाते शेंगाची. तर अशीच आता आणि झाकून ठेवते आता. तर आता 5 मिनिटं होऊन गेले की आता शेंग पण आपली चांगली शिजली या मस्तच आणि कोथिंबीर पण चांगली बऱ्यापैकी टाकलेली कुठे सुद्धा दिसत नाही, मिक्स झाली या. तर अशीच मी बिना पाण्याची शेंग बनवली, खूप छान आणि टेस्टी लागते. गवारीच्या शेंगाला सुद्धा मागं सारणारी ही शेंग आहे. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता मी शेंग करून घेतली आता मस्तपैकी. आता मला चपात्या बनवायच्या आहेत त्या, तर आता मी चपात्या बनवून घेते. आता गवारीला पण मागं सारणारी शेंगा या खूपच छान लागते अशी. तर आता मी चपात्या बनवते. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करत जावा.